खरं सांगायचं झालं तर खरं प्रेम आणि खोटं प्रेम ओळखायचं कोणतंही शाश्वत असं माप उपलब्ध नाही. ते आपण जेव्हा प्रेमात असतो तेव्हा सगळं काही कळत असतं. आपण प्रेमात पडलेला कालावधीच याचा उलगडा करत असतो. थोडक्यात सांगायचं तर जेव्हा आपल्याला समोरच्या व्यक्तीबद्दल ओढ निर्माण होते तेव्हा समोरची व्यक्तीसुद्धा आपल्यासाठी तेवढीच तळमळत असेल तर ती सुरुवात खऱ्या अर्थानं खऱ्या प्रेमाची आहे असं समजून मोकळं होतं. काही कालावधी जातो एकमेकांना समजून घ्यायला, आवडीनिवडी समजायला, सुखदुःख समजून घ्यायला, तेव्हा भावनिक बंध निर्माण होतात. एकमेकांचा भूतकाळ उघड्या पुस्तकासारखा एकमेकांच्या समोर ठेवताना कसलाही संकोच किंवा आडपडदा न बाळगता एकमेकांच्या मनांचा, भावनांचा, स्वभावाचा अंदाज घेत जातो. इथंपर्यंत सगळं काही व्यवस्थित असतं. खरी कसोटी तिथून सुरू होते. कितीही काही असलं तरी प्रत्येकाचं एक वैयक्तिक आयुष्य असतं. त्या आयुष्यात तुम्हाला सामील करून घेतलं जात नाही का किंवा जातंय का नाही यावर खूप काही ठरणार असतं. सुरुवातीला जरी तुम्हाला सामील करून घेतलं गेलं आणि काही कालावधीनंतर जर टाळाटाळ व्हायला लागली तर तुम्हाला ते जाणवलं गेलं पाहिजे. जर असं जाणवलं तर तुम्ही सावध होऊन स्वतःला सावरून घेऊ शकता. पण तशी जाणीवच तुम्हाला झाली नाही किंवा होऊनही तुम्ही आणि तुमचे मन ते मान्य करायला तयार नसेल तर मग तुमच्यासारखे दुर्दैवी दुसरं कोणीच असू शकत नाही, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. आणि आजकालच्या जगात अफेअर दररोज म्हटलं तरी होतीलच, पण खरं प्रेम व्हायला आणि मिळायला देखील नशीब बलवत्तर असायला हवं. तुम्हाला तुमचं खरं प्रेम ओळखता येणं महत्त्वाचं आहे. जरी ओळखलं तरी ते पुढं अबाधित ठेवून जपता सुद्धा आलं पाहिजे. शिवाय कसं असतं ना की कपाळावर लावलेलं कुंकू किंवा टिकली हा प्रेमाचा पुरावा नसतोच मुळी, तर तो फक्त नात्याचा पुरावा मानला जातो. खरं प्रेम जाणून घेण्यासाठी मनाच्या तळाशी जाऊन बघायचं असतं. वरवर तरंगणारे कधीही खरं प्रेम करत नसतात. सीतेचे रामावर जे होते त्याला प्रेम म्हणतात. रामासोबत जे मिळालं ते ते तिनं आनंदानं स्वीकारलं आणि शेवटपर्यंत रामाला साथ दिली. तिच्या आयुष्यात जे काही झालं त्याची सर्वस्वी जबाबदारी तिनं स्वतः घेतली. रामाला कधीही दोष दिला नाही ना त्याला कधी जाबही विचारला नाही. ती व्यक्ती जशी आहे तशी स्वीकारणं, तिला आपल्यासाठी तिची कोणतीही गोष्ट बदलण्यास न सांगणं, तिच्या गुणदोषासहित स्वीकार करणं याला खरं प्रेम म्हणतात. तुमच्या प्रेमाच्या बदल्यात समोरच्या व्यक्तीने तुम्हाला आवडेल असं वागणं म्हणजे प्रेम नाही, तो मग भावनांचा एक व्यवहार झाला, प्रेम नव्हे.